चॅनलवर तुमचं स्वागत करतो. सर्वप्रथम जो कोणी लाईव्ह आला असेल त्यांनी आवाज क्लिअर येते का सांगून द्या. आता एवढ्यात 2-3 दिवस झाले आवाज क्लिअर येत नव्हता लाईव्ह आल्यावर. जे विद्यार्थी समजा लाईव्ह आले असतील, बस 2 मिनिटात चालू करून देऊ आपण. फक्त आवाज क्लिअर येत आहे का जो कोणी आला असेल त्यांनी एकदा सांगून द्या. आपण बोलणार आता हे पोलीस भरतीचे जे मुद्दे आहे, पोलीस भरती हे जे 2024ची जे चालू आहे, 23-24 22-23चं म्हटलं ते ना, हे भरती ठीक आहे. आणि आता अलीकडे 2025मध्ये जवळपास 9000 पदं भरणार असं गृहमंत्र्यांनी काल सांगितलं. ठीक आहे, आवाज येत आहे का रे बा? एकदा आवाज येते का सांगा क्लिअर. जे विद्यार्थी आले असन आपल्या लाईव्हमध्ये त्यांनी आवाज येत आहे का क्लिअर एकदा सांगा. Sanika Satpute, hi sir, hello madam, आवाज येत आहे का एकदा क्लिअर सांगा. हो येतोय आवाज, चला ठीक आहे, धन्यवाद. सानिका, शुभम, सलमान, हो आवाज येत आहे, चला पा ठीक आहे. आता पहा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोलीस भरती 2024ची जी आता भरती प्रक्रिया चालू आहे आणि त्याच्यातच गृहमंत्र्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की 2025मध्ये पुन्हा काय करणार आहे, 9000 पदं भरू. आणि अलीकडे त्याच्यात आता एक नवीन मुद्दा म्हणजे पुणे आंदोलन जे चालू होतं, पुणे आंदोलन, ठीक आहे, तर ते आंदोलन आता मीच अपडेट दिली होती आपल्या चॅनलवर की हे आंदोलन संपलं, ठीक आहे. परंतु काय झालं माहिती आहे का, आता हे जे पुणे आंदोलन आहे हे म्हणजे कन्फर्मेशन आज किंवा उद्या याचं बॅनर वगैरे काय परमिशन काढून ते सगळं माहीत पडन. परंतु त्यानं निर्णय घेतला आहे पोरांना की हे पुणे आंदोलन, हे पुणे आंदोलनचं हे पुण्याहून मुंबईले, म्हणजे पुणे ते मुंबई. पहा बाहेर भरपूर पाणी चालू आहे, मग आवाज येत असेल थोडा, भरपूर पाणी चालू आहे इथं अमरावतीत सध्याच्या स्थितीत आता बाहेर भरपूर पाणी चालू आहे आणि अमरावतीतली भरती प्रक्रिया सध्या पाण्यातच सुरू आहे. ठीक आहे, हे आताचे अपडेट म्हणजे लाईव्ह अपडेट आहे. पाणी दाखवून देऊ का तुम्हाला बाहेर? पहा आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुणे ते आंदोलन, हे जे आंदोलन आहे पुणे ते मुंबई, हे पुणे ते मुंबई आंदोलन करणारे पोरं आणि पैदल शक्यतो म्हणजे पुणे ते मुंबई जायचं ठरलेलं आहे. मुद्दा आहे वयवाढीचा, ठीक आहे, म्हणजे का बरं करता याचा आहे मुद्दा, वयवाढ करून द्या. सगळ्यात जास्त फोकस वयवाढीवर आहे त्याच्यात. आहे पोलीस भरती पुढे तर शासनानं नेली नाही, तो मुद्दा त्याच्यात मांडणार नाही, कारण की भरती प्रक्रिया पुढे जातही नाही आहे आणि नेणार नाही शक्यतो आता ते, कारण त्यांनी निर्णय दिला. परंतु पुणे ते आंदोलन मुंबई ते पुणे ते पुणे मुंबई जायचं आहे आणि त्यासाठी एक संधी आम्हाला वयवाढीसाठी एक संधी द्या असं म्हणणं आहे. ठीक आहे, अमर पवार वय एक संधी, बरोबर आहे. याच्यासाठी हे आंदोलन आता राबवणार आहे. आणि त्याच्यात सरकारनं म्हणजे गृहमंत्र्यांनी काय केलं की डिक्लेअर केलं की 2025मध्ये 9000 पदे भरू आणि अलीकडे आत्ता सध्या कंडिशनमध्ये ह्या 2024मध्ये 17,000 पदे प्लस जवळपास चालू आहे भरती प्रक्रिया. आणि 2021ची जी भरती होती रे बा, त्याच्यातही 17 ते 18 हजार पदं भरले, आत्ताच भरले. म्हणजे भरपूर पोलीसवाल्याची भरपूर मोठी भरती येते ह्या 2-3 वर्षात झाली. ठीक आहे. 2021ची भरती होती ते 23मध्ये घेतली होती. ठीक आहे, 2023मध्ये घेतली होती ते. आणि हे 22-23ची भरती आता 24मध्ये राबवून राहिले आणि याच्यात ते 17,000 प्लस पदं आहे. परंतु आता शासनानं काय सांगितलं की त्याच्यात हे जे जेवढे विद्यार्थी कमेंट टाकू राहिले, भरपूर विद्यार्थी कमेंट आहे याच्यात, बोलू आपण सगळ्याचं उत्तर धीरज, ठीक आहे, प्रवीण, सर्वांचं उत्तर देऊ आपण कमेंटमध्ये. पहिले मी काय म्हणतो एवढं ऐकून घ्या फक्त. पुण्याचं जे आंदोलन आहे, पोट्टे हार मानली होती, ते पोरं म्हणत आहे त्याचा विचार आहे, कन्फर्मेशन काय मी देईन तुम्हाला. त्याचा विचार आहे की पुणे ते मुंबई पैदल यात्रा करू किंवा पुणे ते मुंबई एक आंदोलन करू, मुंबईला जायचं डायरेक्ट आता सर्वांनी पायी, असं त्याचा विचार आहे. वयवाढीसाठी भरपूर 200-300 मुलं आत्ताच त्याच्यासोबत आहे, जे म्हटलं ते ते करायला तयार आहे असे पोरं. ठीक आहे, पुण्याचं आंदोलन. आता हे भरती चालू आहे, हे भरती जे चालू आहे रे बा, आता ह्या भरतीचं मॅटर असं होऊन राहिलं सध्याची कंडिशन की ज्या जिल्ह्यात पाणी आलं तिची प्रक्रिया चालली पुढे. आता पहा सध्या इथं पाणी चालू आहे, दाखवून देऊ का तुम्हाला? सध्या पहा बाहेर भरपूर पाणी चालू आहे आणि ह्या पाण्यातच भरती चालू आहे अमरावतीची. आता मी तर सध्या अमरावतीच्या ग्राउंडवर नाही आहे, नाही ते दाखवून दिलं असतं तुम्हाला. ठीक आहे, पाणी दिसते क्लिअर, क्लिअरिटी आपल्या मोबाईलची एवढी नाही आहे सध्या. हा क्लास आहे आपला. ठीक आहे, आता लावलाच मोबाईल तर हा बोर्ड आपला जे बोलून राहिलो आपण. ठीक आहे, पहा.
पुन्हा केलेला आहे मी तो माईक सेट, येत नाही आहे म्हणते, नाही येत आहे. हां आला, चला पा जमलं. म्हणजे आतापर्यंत ज्या कवायला केल्या आपण त्या कवायला तुम्हाला काहीच ऐकून आलेलं नाही, ठीक आहे ना. पुन्हा एकदा बोलतो पा, थोडं जे विद्यार्थी समजा व्हिडिओ पाहत असाल, आवाज जेव्हा गायब झाला तेव्हा त्यानं काय करा, थोडं समोर चल जा तिथून आणि नंतर व्हिडिओ पाहायचा, ठीक आहे. मी म्हणतो तुम्हाला हे 2025मध्ये जे भरती झाली, 25मध्ये भरती होणार 9000 पदाची, हे 9000 पदाची भरती चॉकलेट म्हणून तुम्ही आहे ना, ते चॉकलेट नाही आहे, ही भरती चॉकलेट नाही, भरती प्रक्रिया दरवर्षीच राबवावं लागते. हे सगळं काय हे तंत्र आहे, एक चक्र आहे, दरवर्षी भरती प्रक्रिया राबवावं लागते सरकारले. याच्यावर पैसे कमाई आहे सरकारची, भरत्या घेणं, चलन भरणं, याच्यावरच कमाई आहे, पुरे धंदे आहे याच्यावर, म्हणून भरती राबवणार दरवर्षी भरती होतेच. आणि हे जे 2024ची भरती आहे 17,000 पदाची, याच्यात आपल्याला फोकस करायचं यावर्षी. मी डबल रिपीट करलो, आवाज आला नाही म्हणून. चला पहा, तर ठीक आहे, आवाज येत नाही म्हणते, आता आवाज आलेला आहे, मी क्लिअर केला तो, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच महत्त्वाची अपडेट हेच द्यायची होती. पुन्हा एकदा सांगतो, काही समजलं नसेल, आवाज कटला होता. पोलीस भरती 2024ची भरती चालूच आहे, जिल्ह्यात पाणी येत आहे, पाण्यात भरती होऊन राहिली. परंतु या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की पुण्याचं जे आंदोलन बंद झालं ते आंदोलन आणखी पेटणार आहे. पुण्यातून मुंबई पोट्टे पैदल जाणार आहे बहुतेक, आणि आता नवीन 9000 पदाचा आकडा भराचा सांगितला, ठीक आहे. चला या व्हिडिओमध्ये थांबू, चला धन्यवाद.